बघा बघा सातारकर, आपल्या बरोबर बोलण्यासाठी शिवानीताई कळसकर आहेत. खरं तर त्यांचं शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट त्यांना मिळणार होतं, मात्र शेवटच्या क्षणाला असं काय राजकारण झालं त्यांना आपण विचारणार आहोत. काय सांगाल ताई, नेमकं काय झालं असं?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आता कसं झालं, काय झालं, कोणी केलं याचा विचार मला करायचा नाहीये. मला फक्त आता माझ्या प्रभागासाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी काम करायचंय.
नेमकं सातारा तुमच्या ज्या प्रभागातल्या मतदारांनी का तुम्हाला मतदान करायचं, काय सांगाल?
अं, गेले सात ते आठ वर्ष झाले मी सातारा शहरासाठी, म्हणजे फक्त वॉर्डच नाही तर संपूर्ण सातारा शहरासाठी काम करते आणि त्या काम कार्यामध्ये सामाजिक कार्य पण इन्व्हॉल्व आहे, परत सातारची संस्कृती जपण्याचं पण कार्य करते मी. जसे आपले पुण्या मुंबईमध्ये कार्यक्रम होत असतात, तरुणाईला प्रोत्साहन देणारे कार्यक्रम होत असतात, मग आपल्या सातारमध्ये का नाही करायचे? मग याचा विचार करून मी सातारच्या तरुणाईला सुद्धा प्रोत्साहन करण्यासाठी कार्य करत असते आणि अगदी छोट्यातली छोटी व्यक्ती असू दे, त्यांना देखील माझं फुल ना फुलाची पाकळी माझी मदत असतेच.
तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही आता पदयात्रा काढले, काय सांगाल?
प्रतिसाद खूप छान आहे आणि या सर्व लोकांच्या आशीर्वादाने मला नक्कीच असं वाटते की मी विजयी होईन आणि सर्वांची कामे म्हणजे त्यांच्या एका हाकीला मी उभी राहणार.
ताई, पण हे सगळं होत असताना खरं तर पक्षाकडनं तिकीट मिळणं आणि पक्षाकडनं जर तिकीट नाही मिळालं तर दोन्हीतला फरक तुम्हाला नेमका कसा जाणवतोय? काय अडचणी येत आहेत प्रचार करताना?
अ, मला नाही वाटत की तिकीट मिळणं म्हणजेच आपलं आपण विजयी होऊ शकतो असं नाहीये. माणसाचं काम बोलतं आणि माणसाचं मन साफ आहे की नाही याच्यावरून अ, तिकिटाचा काही इश्यू नसतो. माणसाचं ज्याने काम केलेलं आहे, इतक्या दिवसापासून मी काम करते आणि या गोष्टी सर्वांना माहिती आहे, त्यामुळे माझ्यासाठी तिकीट नाही मिळालं हे गोष्ट मॅटर नाही करत.
तुम्ही आता काय मतदारांना काय आव्हान कराल?
त्यांचा सर्व सुखसुविधांचा विचार करून मी त्यांच्यासाठी विकास कामासाठी पुन्हा जे नवीन नवीन तंत्रज्ञान येतं त्याचं तंत्रज्ञान आपल्या भागात कसं वापरता येईल, पुन्हा आपल्या अ, महिला ज्या आहेत महिलांच्या सुरक्षिततेबाबत माझ्या डोक्यात असं आहे की संपूर्ण वॉर्डमध्ये प्रत्येक चौका चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत, जेणेकरून महिलांवर आणि अ, लहान मुलींवर जे अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय ते कुठेतरी आटोक्यात येईल आणि अ, ज्या महिला घरी बसून असतात त्या महिलांसाठी रोजगार देखील मला प्राप्त करून द्यायचा आहे. जी माझ्या वॉर्डमधली मुलं चांगली शिकलेली आहेत त्यांना सरकारी नोकरी देण्याचा प्रयत्न माझा कायम राहील.
ताई, खरं तर आम्ही गेले आठ दिवस झालं लोकांशी संवाद साधतोय, त्यातीलच काही महिलांचे आम्हाला पर्सनल मेसेज येत आहेत की तुम्ही ह्या उमेदवारांशी बोलताय, मात्र ज्या महिला अशा आहेत की अ, विधवा आहेत, त्यांना कोणताच आधार नाही, अशा महिलांसाठी एकही उमेदवार काय बोलताना दिसत नाही. मग अशा महिलांसाठी तुम्ही काय करणार?
आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी अ, विधवा महिला आहेत किंवा ज्यांना कुणी नाहीये सांभाळणारं यांच्यासाठी बऱ्याच उपाययोजना केलेल्या आहेत. त्या त्यांच्यापर्यंत मला पोहोचवायच्या आहेत आणि मी त्या पोहोचवणार, त्यांना त्याचा पूर्ण लाभ घेता येईल.
नक्कीच ताईंनी सांगितलं की ज्या शासकीय योजना आहेत आणि महिलांचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात त्या अ, त्या मुद्द्यांवर अ, खरं तर ही निवडणूक लढवत आहेत आणि या लोकांचे प्रश्न सोडवण्याचा त्या प्रयत्न करणार आहेत. महेश पवार, satara.